वाटेल की सुकापूर शिवसेना शाखेचं खूप पहिल्यांदा आभार मानावे की ज्यांनी सैन सैनिकांचा विचार केला आणि सैनिकाचा विचार करण्यापूर्वी देशाचा विचार केला आहे आणि देशाचा विचार हा सर्वांगीण सुखासाठी आणि समाधानासाठी असतो. माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी ह्या संकल्पना मांडल्या आहेत की देशातील नागरिक सुखी त्यावेळेस राहतील, दे- देशाचे सैनिक त्यांच्यासोबत राहतील. सैनिकांची सेवा ही अविरत असते देशासाठी, राज्यासाठी. हा पहिल्यांदा आपण विचार करतो की आपण घरात स्वतःचा स्वतः सुखी असेल त्यावेळी राज्य सुखी राहते, कारण देश सुखी, जर स्वतःचं घर सुखी असेल, आपली पंचायत सुखी राहते, गाव सुखी राहतो, तालुका, राज्य ह्या गोष्टी एकंदरीत एका बाजूबाजून सर्वत्र येत राहतात. यासाठी जी संकल्पना त्यांनी मांडलेली आहे की समाजासाठी जे केलेलं सुख कार्य हे कधीही मोलाचंच राहील. आणि हे आम्ही सैनिक हा ज्यावेळी सैनिक निवृत्त होतो त्यासाठी की एक समाजात रुळण्याचा प्रयत्न करत राहतो की समाजासोबत आम्ही कसे पुढे जाऊ आणि त्यासाठी माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी प्रत्येक माजी सैनिकांना सुद्धा सहकार्य केलेलं आहे. आणि मी या शाखेचं खूपच आभार मानतो की ज्यांनी आम्हाला ह्या सुवर्ण संधीचा फायदा दिला.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना व युवासेना सुकापूर शाखेतर्फे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त व महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने दहावी व बारावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेले गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ व सन्मान चिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता शिवसेना शाखा दैवत नवीन पनवेल या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा व एम एस सी बीच्या विद्युत योद्ध्यांचा सत्कार समारंभ तसेच शूरवीर माजी सैनिक यांना सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून रायगड जिल्हा प्रमुख शिरीष घरत, पनवेल विधानसभा संघटक दीपक निकम, युवासेना रायगड जिल्हाधिकारी पराग मोहिते, तालुका प्रमुख संदीप तांडेल, ज्ञानेश्वर बडे, विभाग प्रमुख धनंजय पाटील, विभाग प्रमुख विशाल भोईर, उपविभाग प्रमुख सुमित सुले, युवासेना अजय पाटील, तालुका अधिकारी नवीन पनवेल विभाग प्रमुख बिपिन झुरे, डॉक्टर आशिष बांदेकर, शिवसेना प्रणित सेल महाराष्ट्र उपाध्यक्ष आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन सुकापूर शाखा विभाग प्रमुख विशाल भोईर, विभाग प्रमुख धनंजय पाटील, शिवसेना शाखा प्रमुख हनुमंत खंडागळे, उपशाखा प्रमुख सचिन खरात, युवासेना विभाग अधिकारी ऋषभ मोहिते, सिद्धेश चव्हाण, संदेश करगुटकर, राम नक्ती, जयेश पाटील, शिवसेना गटप्रमुख विलास देसाई, पुरुषोत्तम पाटील, दिनेश पाटील, गणेश जगदाळे, विनोद कदम, राहुल केनी, रमाकांत फास्ट, जयसिंग जाधव यांनी उत्तमरित्या आयोजन करून अविरत पार पाडल्याचे मान्यवरांनी यावेळी बोलताना सांगितले. Bureau report Panvel, Panvel Varta news.
मी माझ्या सुखापूर शाखेच्या खंडागळे शाखा प्रमुख आणि त्याचे इतर सहकार्यांना शुभेच्छा देईन. जिथून शाखा तयार झाली तेव्हापासून मी ह्या कार्यक्रमाला यांच्या प्रत्येक वर्षाला येत असतो. त्या येत असताना लोकांना लागणाऱ्या ज्या गरजा आहेत, लोकांना लागणाऱ्या ज्या सुविधा ज्या पाहिजेत त्या इथं मिळत नव्हत्या. तर इथे आपले खंडागल्यासारखे शाखा प्रमुख आहेत डॉक्टर बांदेकर, सचिन, हे सर्व असे पदाधिकारी काम करतायत. लोकांना खरोखर आज त्याची कालाची गरज आहे, कारण नव्याने आलेला इथे रहिवासी आहे, ह्यांना जे सुविधा मिळायला पाहिजे ते मिळत नाही. आणि जेव्हापासून आम्ही शाखा प्रमुख या शाखेला नेमला, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शाखा प्रमुख, कारण बाळासाहेबांनी सांगितलेलं होतं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करा, पण समाजकारणामध्ये आम्ही आमचे पदाधिकारी, आमचा शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा हा लोकांपर्यंत पोहोचतोय आणि हे लोकांपर्यंत पोहोचून जी ही आज कामं करतायत आणि मी प्रत्येक वेळेला प्रत्येक ठिकाणी जात असतो. पण ह्या वर्षी त्यांनी आणखी वेगळा कार्यक्रम घेतला की माजी सैनिकांचा सत्कार केला, एम एस सी बीच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला. म्हणजे एक जोगावणे अशी गोष्ट आहे की समाजाला हे सामाजिक बांधिलकीचे लोक आहेत त्यांचा सत्कार आमच्या शिवसैनिकांच्या हस्ते झालं, याचा मला फार मोठा अभिमान आहे. आणि मी हे सांगू शकतो की हे काम फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पक्षच करू शकतो, इतर कोण करू शकत नाही. आम्हाला ही कल्पना आलेली आहे, कारण मुंबईतनं आले आहेत, महाराष्ट्रातनं लोक आलेले आहेत, यू पी बिहारवरनं लोक आलेले आहेत. आता आम्ही यू पी बिहारवाल्यांचे प्रवेश बरेच जे चाळीस एक हजार लोकांचा प्रवेश घेतला. मुंबईचे आमचे ते शिवसैनिकच आहेत, त्यांचा सुद्धा प्रवेश झाला, म्हणून आज इथे आज हे वातावरण दिसतोय, हे त्यांच्यामुळे दिसतोय. कारण इथे कधी आम्हाला माहीत नव्हतं की इथे एवढी लोकं शिवसेनेचे आहेत, तर यांच्यामुळे आज आम्हाला बघायला मिळालं की इथे शिवसेनेची लोकं आहेत आणि लोकं काम करतात. पण त्यांना आता अशी गरज आहे की इथला स्थानिक आमदार शिवसेनेचा उद्धव बाळासाहेबांचा पाहिजे, हेच त्यांच्या लक्षात आहे, म्हणून ते झटतायत आणि ते झटून ते पुढच्या टायमाला आत्तासुद्धा लोकसभेला चांगला मतदान केला, आत ह्या विधानसभेलाही चांगला मतदान करतील ही आमची अपेक्षा आहे.